नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रथम घटक चाचणी परीक्षा 2025 इयत्ता 9वी गणित भाग 2 संपूर्ण उत्तरासहित. तर अशा प्रकारच्या प्रश्नपत्रिका सतत पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. आपल्या चॅनलवरती खूप साऱ्या प्रश्नपत्रिका अपलोड आहेत, तुम्ही त्या जाऊन प्लेलिस्टमध्ये पाहू शकता. स्वाध्याय दिलेला आहे, सर्व प्रश्नांची उत्तरं सोडून दिलेली आहेत. काही असेल तर कमेंट्स नक्की करा. चला तर मग सुरुवात करूया.
विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच आता आपला फर्स्ट युनिट टेस्ट म्हणजेच प्रथम घटक चाचणी परीक्षेच्या सर्व परीक्षा संपलेल्या आहेत सर्व विषयांच्या, आणि आत्ता एक महिन्याच्या अंतराने 1 ऑक्टोबरपासून पुढे आपल्या लगेचच सहामाही परीक्षा म्हणजे फर्स्ट टर्म एक्झाम सुरू होणार आहेत. तर याचेही व्हिडिओज तुम्हाला अतिशय महत्त्वाचे प्रश्न, कोणत्या पाठावरती किती प्रश्न येऊ शकतात किंवा काय, हे सर्व आपल्या व्हिडिओ चॅनलवरती येत असतं. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर पोहोचवा हा व्हिडिओ. आणि तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करा की तुम्हाला कोणता टॉपिक जास्त कठीण जातो, त्यावरती आपण अधिक भर देऊयात. चला तर मग हा झालेला जरी पेपर असेल तरी इयत्ता 10वीचा असल्यामुळे हा वर्षभराचा पोर्शन तुम्हाला वार्षिक परीक्षेला येतो. त्यामुळे जरी ही परीक्षा झाली असेल, हा प्रश्न तुम्ही केला असेल, पुन्हा एकदा करून घ्या आणि त्याचा सराव करा. तुमचं उत्तर बरोबर आहे का हे पहा, कारण अशा प्रकारचे नवनवीन प्रश्न आपल्या परीक्षेमध्ये येत असतात आणि त्यामुळे आपल्याला अधिक सराव होत असतो. याचं उत्तर तुम्हाला इथं रेशो दिलेला आहे, 4:3 तुमचा रेशो आलेला आहे. कारण हे दोन त्रिकोण जे आहेत ना, त्रिकोण ABC आणि त्रिकोण BDF दोन्हीही आपला रेशो काढायचा होता. सेकंड तुम्ही पाहू शकताय, तुम्हाला एक अँगल दिलेला आहे आणि बाकी कोणत्या टेस्टनुसार ते सिमिलर आहेत हे तुम्हाला काढायचं होतं. तर ए ए टेस्टनुसार सिमिलर आहेत. Identify following the Pythagorean triplet. हे पायथागोरियन ट्रिपलेट आहेत का हे तुम्हाला प्रूव्ह करायचं होतं. तर सर्वात मोठी संख्या आहे 13. 13 आपण is equal टूमध्ये ठेवूया. 5चा स्क्वेअर आणि 12चा स्क्वेअर 25 अधिक 144 169, म्हणजे हा 13चा स्क्वेअर आहे. म्हणजेच दोन्ही बाजूंचा वर्ग बरोबर कर्णाचा वर्ग बरोबर होतं. हे एस 1 मार्क्ससाठी आहे. Choose the proper alternative answer. त्याचं ॲन्सर हे आलेलं आहे, त्याचं विथ एक्सप्लेनेशनसुद्धा आपण इथे सोडून दिलेलं आहे. पहा, दोन त्रिकोण दिले आहेत, त्यांची बाजू AB divide by DE square 1/2 4 DE square केलेलं आहे. त्यानंतर square 2 1/2 square 2 4 DE, D या बाजूला घेतलं तर 4चा हा स्क्वेअर रूट असाच राहणार आहे, म्हणजे हे त्याचा आन्सर येणार आहे. इथे सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे a right angle triangle in sum square of the side make the 169 and there the length of the hypotenuse. 169 असेल तर तुम्हाला माहीतच आहे हा 169 हा 13चा स्क्वेअर आहे आणि जेव्हा राईट अँगलचा प्रश्न येतो तेव्हा तो पायथागोरस ट्रिपलेट असतो, पायथागोरस थेरम असतो, त्यामुळे आपल्याला हे उदाहरण सोडू शकतो. इथे सुद्धा पहा, तुम्हाला क्वेश्चन नंबर 2 3 सॉल्व केलेला आहे. एनी 3 आहे त्यामध्ये.
तुम्ही पाहू शकता एका रेषेमुळे तुम्हाला दोन त्रिकोण तयार झालेले आहेत, त्रिकोण ABC आणि त्रिकोण ADE. तर DB ही जी रेषा आहे DB 5.4 दिली आहे आणि AD तुम्हाला 1.8 दिलेली आहे. EC तुम्हाला दिलेला आहे 7.2 आणि हा दिलेला AE. तर तुम्हाला काय करायचं आहे, या रेशोमध्ये तुम्हाला संख्या ठेवायच्या आहेत आणि तुमची AE जो आहे तो 2.4 येत आहे. तुम्ही सॉल्व करून पहा, वरती आन्सर सोडवलेला आहे, त्यामुळे मी डबल सोडवत बसत नाही आहे. तुम्हाला काही डाऊट्स असेल तर कमेंट सेक्शनमध्ये कमेंट्स करा, आपण तेच उदाहरण पुन्हा एकदा सोडवून घेऊयात. जर यापैकी एखादं उदाहरण तुम्हाला जमत नसेल तर कमेंट्स नक्की करा, ते आपण सोडवून घेऊया. कसं सोडवायचं एक्सप्लेनेशन देऊया. इथे मी शॉर्ट्समध्ये तुम्हाला सर्व उत्तरं सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचा अधिकाधिक सराव करा, तुमच्या वहीमध्ये हे प्रश्न लिहून घ्या, त्याचा पुन्हा पुन्हा सराव करा, कारण वार्षिकला सुद्धा अशाच प्रकारचे प्रश्न पडत असतात. न जाणो यातीलच एखादा प्रश्न जर आला तर वार्षिक बोर्डच्या एक्झामला सुद्धा याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. इयत्ता 10वी म्हटलं की सर्व प्रश्नांना पुन्हा पुन्हा आवृत्ती देणं आणि सगळे धडे पुन्हा पुन्हा वाचन करणं हे फार गरजेचं असतं, कारण कुठल्याही एका धड्यावरील एकच प्रश्न येणार असं काही ठराविक नसतं. त्यामुळे झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका, मागील काही वर्षाच्या प्रश्नपत्रिका यावरती जर आवृत्ती दिली, रिव्हिजन केलं, सराव केला तर अतिशय याचा फायदा होतो. आणि ही गणितं जी असतात ना रिपीट अँड रिपीट येणारी असतात. बरीचशी गणितामध्ये तुम्हाला असं दिसेल की याच प्रकारचं तुम्हाला आलेले असतात. हा प्रश्न जो असतो तो दरवर्षी चाचणी परीक्षा, सामायिक परीक्षा किंवा वार्षिक परीक्षा किंवा प्रिलिम एक्झाममध्ये दरवर्षी पडलेलाच असतो. एकदा तरी कोणत्या ना कोणत्या परीक्षेमध्ये येतोच येतो. तर असे काही ठराविक प्रश्न असतात जे भले प्रिलिमला येतात, सामाईला येतात किंवा चाचणी परीक्षेला येतात, त्यामुळे यांचा सराव करणं फार गरजेचं आहे. क्वेश्चन नंबर 4 असतो, तुम्हाला सर्व एकूण क्वेश्चन 4 असतात. शेवटचा प्रश्न जो असतो तो 4 गुणांसाठी असतो आणि हा प्रश्न तुम्हाला 2 दिलेले असतात, दोन्हीपैकी एक तुम्हाला सॉल्व्ह करायचा असतो. पहा, हाही क्वेश्चन आपण इथे सॉल्व्ह करून दिलेला आहे. याचा आन्सर आपला क्यू आणि टी काढायची होती, तर याचा आन्सर आपला 6 आलेला आहे. तर हेही तुम्हाला इथे सोडून दिलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. क्वेश्चन नंबर 2 ऑब्जेक्टिव्ह तुम्हाला दुसरा ऑप्शन दिला होता. त्या दुसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्हाला सांगितलं होतं त्रिकोण ABC, म्हणजे हा जसा की हा त्रिकोण आहे ABC, AB जी दिली आहे 10 आहे, AC जी आहे ती 7 आहे आणि BC जी आहे ती 9 आहे. Then find the length of median drawn from the mid point C to B. पहा, सीपासून बीपर्यंत अशी जी मिड पॉईंट गेलेली आहे, हां इथे जी मिड पॉईंट आलेली आहे ती तुम्हाला काढायची, खरं त्याची लेंथ काढायची. सी टू बीमध्ये इथे बरोबर मध्यभागी अशी लेंथ आहे, ती लेंथ तुम्हाला काढायची आहे. तर किती येते तुमची लेंथ AB, तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला दिलेली आहे.
ओके, तर अशा प्रकारे नवनवीन प्रश्नपत्रिका आपल्या चॅनलवर येत असतात. सर्व पाठांचा सराव, स्वाध्याय तुम्हाला आपल्या प्लेलिस्टमध्ये पाहता येईल. इयत्ता 10वीचा विज्ञान भाग 2, गणित भाग 1, 2, इयत्ता 8वी, 5वी सर्व धड्यांचा स्वाध्याय आपण अपलोड करतो. आपल्या 4 ते नंतर 4 ते संध्याकाळीपर्यंत आपला व्हिडिओ येतो, त्यामुळे सर्वात जास्त सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणी जरूर शेअर करा, कारण आता प्रथम घटक चाचणी झालेलीच आहे. प्रथम सत्र परीक्षा जवळ आलेली आहे, त्यामुळे त्याचाही आपण सराव करणार आहोत. धन्यवाद.